Hello friends, welcome back again in नाशिकचा भाऊ. सो येस, तुम्हाला सर्वात पहिले तर मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येस, आपला गुढीपाडवा हा जो सण आहे, महाराष्ट्रीयन सण लवकरच येत आहे. आणि येस, गुढीपाडवा म्हटलं की सगळ्यात पहिले आपल्या डोक्यात काय येतं? shrikhand. आपण लहानपणापासून जास्तीत जास्त किती shrikhand खाल्लेले आहेत? 3, 4, 5 प्रकारचे. मी आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे the shrikhand studio इथे nashik इथे आलेला आहे. आणि तुम्हाला माहिती नसेल, इथे 36 प्रकारचे shrikhand मिळतात. किती? 36 प्रकारचे. त्याआधी आपण फक्त हे ice cream मध्ये, ज्यूस मध्ये बघितलं होतं की विविध प्रकारचे फ्लेवर्स आपल्याला मिळतात, पण यांनी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे 36 प्रकारचे shrikhand. तर चला तुम्हाला दाखवतो.
तर मी त्यांच्या महात्मानगर आउटलेटला व्हिजिट केली होती आणि तुम्हाला पाहिजे असेल तर नाशिकमध्ये यांचे आउटलेट 6 ठिकाणी आहे, तर तुम्ही तुमच्या एरियानुसार तिथे व्हिजिट करू शकतात आणि प्रत्येक आउटलेटला तुम्ही प्रत्येक श्रीखंडाची टेस्टही करू शकतायत आणि तुम्हाला आवडेल ते shrikhand इथे घेऊ शकतायत.